चंद्रपूर शहरात जठपुरा गेट इथे स्वच्छता पंधरवड्याचा प्रारंभ आज करण्यात आला चंद्रपूर महानगरपालिका क्षेत्रात प्रारंभ झालेल्या या उपक्रमात शहरातील नागरिकांसह सामाजिक संस्था सहभागी झाल्या स्वभाव स्वच्छता संस्कार स्वच्छता हे ब्रीद या कार्यक्रमाचं ब्रिद वाक्य होतं स्वच्छतेला स्वभाव बनवून तो संस्काराच्या स्वरूपात पुढच्या पिढीला सोपवण्याचा संकल्प करण्यात आला या पंधरवड्याअंतर्गत शहरात गर्दीची ठिकाणं उद्यानं सार्वजनिक ठिकाण स्वच्छता अभिमान सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता अभियान राबवण्यात येणार आहे सप्टेंबर ते, ते दोन ऑक्टोबर या दरम्यान हे अभियान राबवले जात आहे त्याची सुरुवात आपण जेटपुरा गेट वरील किल्ल्यापासून रामाळा तलाव हा रोड आणि रामाळा तलाव परिसराची स्वच्छता या अभियानाच्या माध्यमातून करणार आहोत हे अभियान दोन ऑक्टोबर चालणार आहे या दरम्यान विविध उद्यानाची विविध चौकाची विविध सार्वजनिक ठिकाणाची स्वच्छता केली जाणार आहे नागरिकांमध्ये स्वच्छते जागृती केली जाणार आहे ओला सुका कचरा देण्याबाबत जागृती केली जाणार आहे त्याचप्रमाणे पर्यावरण रक्षणासाठी एक या पेढ माकिना अकोला जिल्ह्यातही स्वच्छता ही सेवा पंधरवडा अंतर्गत एक दिवस श्रमदानासाठी हा उपक्रम जिल्हा परिषद कार्यालयात राबवण्यात आला स्वच्छतेसाठी केवळ पंधरवडा न राहता प्रत्येकाने स्वयंप्रेरणेने पुढे येत वर्षभरही आपल्या परिसराची स्वच्छता करावी अशी भावना यावेळी परिषदेच्या अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी व्यक्त केली जिल्ह्यातील आठशे ग्रामपंचायती या, ग्राम या मोहिमेत सहभागी होणार आहेत यावेळी सफाई कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली विद्यार्थी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी यावेळी स्वच्छतेची शपथ घेतली पूर्ण आठशे चाळीस गावांमध्ये आपलं हे जे ग्रामीण भागामध्ये स्वच्छतेचं अभियान सुरू आहे कालच आपण मोठ्या प्रमाणामध्ये जिल्हा स्तरावर मान्य अध्यक्ष महोदयांच्या अध्यक्षतेखाली मोठा कार्यक्रम करून या कार्यक्रमाचा शुभारंभ केलेला आहे त्याच्यामध्ये स्वच्छता कर्मचाऱ्यांचा आपण सत्कार घेतलेला आहे त्यांना डिग्निटी कार्ड वाटप केलेलं आहे आणि एकंदरीतच याच्यामध्ये सतरा ऑक्टोबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत डे वाईज वेगवेगळे प्रोग्राम्स आपण घेतलेले आहेत आणि आपला पूर्ण नियोजन आहे की आपण सर्व प्रकारे त्याच्यामध्ये स्वच्छता करूया आणि या जिल्ह्याला चांगल्या स्वच्छतेची सवय लावूया अशा प्रकारून आता गणपती विसर्जन होऊन गेलं लोकांनी गणपती घरीच विसर्जन करायला पाहिजे नदी रस्ते स्वच्छ ठेवू रस्त्यावर नदी काठी ओला कचरा सुका कचरा ठेवा आपण आपल्या घरच्या कचऱ्यापासून कंपोस्ट खत बनवून तयार करू शकतो आणि एक गाव एक गणपती बसवा म्हणजे पाणी प्रदूषित होणार नाही ना गणपती मातीचा साना हा सध्या गणपतीचं विसर्जन झालेलं आहे आपण पाहतो कोणी कोणी न नदीमध्ये निर्माल्य टाकतात हे एक चांगली गोष्ट आहे पण काही लोकांची जी निर्माल्य आहेत ते रस्त्यावर सुद्धा पडलेले आहे तो एक प्रकारे आपला भक्तीबाबत अपमानच आहे असं मी करेल म्हणेन कारण की सर्वांनी स्वच्छता हे राखायला पाहिजे आपल्या घराची स्वच्छते बरोबर आपल्या परिसराचं आपल्या आरोग्याची स्वच्छता आपल्या सामाजिक सुरक्षेची स्वच्छता आपण राखायला पाहिजे